त्यावर तुमचं नाव, तुमचं DD number, password आणि ट्रान्झॅक्शन पासवर्ड असतो. तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचंय, गुगलला जायचंय. सर्वांनी आपली ID check करून घ्यायचं, राईट अँड लेफ्ट काय असतं हे चेक करायचं. यस, तर तुम्हाला काय करायचंय, सर्वात पहिले गुगलला जायचंय, क्रोममध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला तिथं टाकायचं www.ddream.in, mydddream.com, sorry तुम्हाला वेबसाईट टाकायची www.myddream.com. ही वेबसाईट टाकल्यानंतर तिथं तुम्हाला हा DDreamचा ऑप्शन येऊन जातो. तिथं साइन इन वर क्लिक करायचं. साइन इन वर क्लिक केलं तर तुम्हाला बघा welcome to DDream trade हा पेज ओपन होतो आणि आपल्या पेजमध्ये जे आपल्या कॉंग्रॅच्युलेशन लेटरमध्ये जो DD password आलेला असतो तो तिथं सर्वात पहिले DD number एक कॅपिटल एक स्मॉल, स्पेस द्यायचा नाहीये, जसा तुमचा DD number आहे तसाच तो टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन वर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथं माझे खूप मोठे ID जे मी सेव्ह करून ठेवलेले आहे, त्याचद्वारे तुम्हाला तुमचा ID इथं सेव्ह करून ठेवायचा आहे. जसं मी इथं माझा DD number आणि पासवर्ड टाकल्यानंतर तिथं साइन इन केलं, साइन इन केलं की तुमची ID open होऊन जाते. तर सेम सेम तुम्हाला तसंच करायचं आहे, तुमचं DD number आणि पासवर्ड टाकून तो तुमचा ID open करायचा आहे. थोडंसं लोड घेईल. जास्त तुम्ही बघू शकता ही माझी मम्मीची ID आहे, ही ओपन झालेली आहे. तर जो आपण ID लावतो तिथं चेक करायचं तो आपला नंबर नाव आहे का, हा आपला DD number आहे का, जे तुम्ही प्लॅन घेतात तो प्लॅन तिथं दिसेल. आता हा डायमंड प्लॅन आहे, तिथे तो डायमंड दिसत असेल. तर बघा इथं डायमंड आहे, KYC verified आहे, म्हणजे मी ह्या IDचं KYC केलेलं आहे. त्याच्यानंतर तुमच्या डॅशबोर्डवर जो असतो मोबाईल नंबर तो तुमचा आलेला टाकलेला आहे तो बरोबर आहे का, ईमेल ID आहे तो बरोबर आहे का, स्टेटस म्हणजे ऍक्टिव्ह, म्हणजे ही ID active आहे. जर फ्री असेल तर ती रेड दिसेल आणि ती तिथं शो होईल. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन डेट, आपण किती तारखेला ID बनवलेली आहे आणि ऍक्टिव्हेशन डेट किती तारखेला ऍक्टिव्ह केलेली आहे, तर ही 1 मार्चला मी लावली होती, 23 एप्रिलला ऍक्टिव्ह केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर रँक, जो आपला रँक असतो ब्रॉन्झ, गोल्ड, प्लॅटिनियम, डायमंड, तर हा डायमंड आहे म्हणून इथं डायमंड दिसणार. जर तुमचा ब्रॉन्झ, गोल्ड, प्लॅटिनियम असेल तर तो तिथं तो शो होईल. डेलीची कॅपिंग, डेली कॅपिंग डायमंड मध्ये 6000 असते. आता माझे जॉईनिंग लागत आहे म्हणून ते कमी कमी होत जात आहे. तर जसं तुमची डेलीची कॅपिंग ब्रॉन्झ असेल तर 1500, गोल्ड असेल तर 3000, प्लॅटिनियम असेल तर 4500 आणि डायमंड असेल तर 6000 पर डेची तुमची कॅपिंग तिथं शो होईल. त्याच्यानंतर आपला जो असतो स्टेट, जसं की पूर्ण इन्फॉर्मेशन स्टॅटिस्टिक्स, जसं की वॉलेट इन्कम, जे पण आपण जॉईनिंग करतो त्याची इन्कम आपल्या वॉलेटला येत राहते. तर तुम्ही बघू शकता 3 दिवसाची इन्कम इथं 18,038 रुपये तुम्हाला दिसत असेल, हे तिथं वॉलेटमध्ये आहे. रिपर्चेस वॉलेट, रिपर्चेस वॉलेट म्हणजे आपला जो 5% असतो जो कट होतो रिपर्चेस, जसं की 15% कट होतात, 5% TDS, 5% repurchase आणि 5% कंपनीचा मेंटेनन्स चार्जेस, तर त्या कटून आपल्याला अकाउंटला येतात. तर हे रिपर्चेस 5% कट होऊन तुम्हाला तुमच्या वॉलेटला दिसणार. त्याच्यानंतर माय डायरेक्ट, तुमच्या डायरेक्टनी म्हणजे तुमच्या स्पॉन्सरनी, सॉरी गाईज, तर आपण जे आपल्या डायरेक्टनी जसं आपल्या स्पॉन्सरने जेवढे मेंबर जॉईन करतो ते तिथं शो होतात. तुम्ही बघू शकता हा माय डायरेक्ट आहे की माझ्या डायरेक्टने मी किती लावलेले आहे. टोटल अर्निंग, टोटल म्हणजे आतापर्यंत ह्या आयडी वर मी किती कमवलेले आहे, तर तुम्ही बघू शकता त्या आयडी वर 10,56,127 रुपये क्रॉस झालेले आहे ओनली 1 ते 2 वर्षात. ओके, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता टोटल पेआउट म्हणजे आतापर्यंत हा पेआउट माझ्या अकाउंटला आलेला आहे. टोटल अर्निंग म्हणजे आतापर्यंतची अर्निंग आणि टोटल पेआउट म्हणजे माझा पेमेंट माझ्या अकाउंटला गेलेला आहे. त्याच्यात टोटल पिन याची काही गरज नाही, कॅश आउट आणि हे राईट आणि लेफ्ट आपले मेंबर असतात, राईटला किती लेफ्टला किती. त्याच्यानंतर graph, entry graph, silver, bronze, gold, platinum, diamond हे आपले जे आपण जो प्लॅन घेतो ते दिसतात. ते कंपनीचं पूर्ण अकाउंट आहे, जर तुम्ही ऑनलाईन करत असेल तर त्यानुसार करू शकतात. त्याच्यानंतर इतर रिवॉर्ड डिटेल्स आहेत, जे जे आपण स्टेप बाय स्टेप आपली लेवल वाढत जातो, जसं diamond manager, diamond manager, diamond senior manager, diamond chief manager, diamond king queen, double diamond आणि ड्रीम डायमंड किंग हे आपले लेवल्स आहेत. जसे तुम्ही अचीव करणार तसं ते वाढत वाढत आपल्याला जाणार. आणि आपल्याला जी इन्कम आहे, generation income plus team building income, surprise gift, certificate, DD build batch, हे आपले पुढचे लेवलचे इन्कम्स आहे जे आपल्याला भेटत जातात. ते एक फर्स्ट माझा अचीव झालेला आहे, बाकीचा पेंडिंग आहे म्हणून तुम्ही बघू शकता ते रेड आहे. डेलीची कॅपिंग, डेली जे आपलं असतात बघा, लास्ट 7 डेज अर्निंग ग्रॅप, आपला अर्निंग ग्रॅप असतो की 4 तारखेला आपली किती इन्कम झाली, 3 तारखेला किती झाली, 2 तारखेला किती झाली, हे तुम्ही बघू शकता. टोटल अर्निंग तुम्हाला दिसेल डेलीची अर्निंग 2 तारखेची 7,138 रुपये, तर बघा 3 तारखेची आहे 6,000 रुपये, 4 तारखेची 5,100 रुपये आणि आजची जी आहे किती वाढत वाढत आता संध्याकाळपर्यंत जाईल. ओके, त्याद्वारे हा आपला एंट्री ग्रॅप आहे. तर तुम्हाला ह्या पद्धतीने तुमचा डेलीचा करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे असतात बघा 3 लाईन वर क्लिक करायचंय. 3 लाईन KYC कशी करायची, प्रोफाईल कसं चेक करायचं आहे, चेंज कसं करायचंय, पासवर्ड वगैरे, तर तुम्ही बघू शकता तिथं 3 लाईन आहे. तर 3 लाईन वर क्लिक करायचं. 3 लाईन वर क्लिक केलं की बघा डॅशबोर्ड आहे, प्रोफाईल आहे, KYC आहे, लॉग आउट आहे आणि सपोर्ट आहे. आज मी तुम्हाला सपोर्ट पर्यंत शिकवणार आहे. डॅशबोर्ड मध्ये तुम्हाला काय बघायचं, तर डॅशबोर्ड म्हणजे हा आपला डॅशबोर्ड आहे, याला आपण डॅशबोर्ड म्हणतात.
त्याच्यानंतर सेकंड प्रोफाईल. प्रोफाईलमध्ये असे आपला जसा फोटो आपल्याला जर तिथं टाकायचा असेल तिथं इमेज तुम्ही टाकू शकतात. पण जर तुम्हाला तुमचा ईमेल ID change करायचा असेल तर ईमेल ID इथं भरायचा आहे आणि सबमिट करायचं आहे, तुमचं ईमेल ID change होतात. ही तुमची भरायची प्रोसेस आहे. त्याच्यानंतर नॉमिनी डिटेल्स, तिथं नॉमिनी फॅसिलिटी पण आपल्या ID आपल्या कंपनीने दिलेली आहे. म्हणजे तुमचा ID आहे आणि तुमच्यानंतर तुम्हाला कोणाला तो द्यायचा आहे तर नॉमिनीज तुम्ही बघू शकता. तिथं brother, sister, husband, wife, daughter, son, जे की तुम्ही तुमचे नॉमिनी तुमच्यानंतर तुमच्या वारस हक्क लावू शकतात. तुम्हाला ज्यांना लावायचं त्यांचं नाव लिहायचं आहे, त्यांचं डेट ऑफ बर्थ लिहायचं आहे आणि रिलेशन तिथं टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. म्हणजे तुमच्यानंतर तुमचा ID तुमच्या नॉमिनीला ट्रान्सफर होणार आणि तो त्याच्यानंतर तुमची इन्कम त्यांना भेटणार. आणि इथं पासवर्डही चेंज करू शकतात. आता कॉंग्रॅच्युलेशन लेटरमध्ये पासवर्ड आलेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल की मला हा पासवर्ड चेंज करायचा, म्हणजे मला असा पासवर्ड ठेवायचा जो फक्त मलाच दिसेल, तर तिथं तुम्ही ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे जो तुमच्या कॉंग्रॅच्युलेशन लेटरमध्ये आलेला असतो. न्यू पासवर्ड जे तुम्हाला लक्षात राहील असाच पासवर्ड तिथं फिलअप करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड, जो हा इथं पासवर्ड टाकणार न्यू, तो कन्फर्म पासवर्ड टाकायचा आणि सबमिट करायचा. म्हणजे ओल्ड पासवर्ड हटून जाणार आणि नवीन पासवर्ड तिथं ऍड होणार. सेम तसंच आहे ट्रान्झॅक्शन पासवर्डचं पण, की तुमचा ट्रान्झॅक्शन पासवर्ड तिथं टाकायचा आहे, नवीन पासवर्ड फिलअप करायचा, सबमिट करायचा. म्हणजे तुमचा जो कॉंग्रॅच्युलेशन लेटरवरचा पासवर्ड असतो तो हटून जातो आणि नवीन पासवर्ड तिथं सबमिट होतो. ओके. त्याच्यानंतर प्रोफाईल नंतर आहे KYC. जसं काल सांगितलं KYC कशी करायची, KYCच्या फॉर्मवर क्लिक करायचं, तिथं KYCचा फॉर्म ओपन होतो. तर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासबुक हे जवळ ठेवायचं. ज्या अकॉर्डिंग तिथं पॅन कार्ड नंबर भरायचं, आधार कार्ड नंबर भरायचा, ज्या व्यक्तीचा आपण KYC करत आहोत, ज्या ID वर नाव आहे त्यांचं नाव तिथं भरायचं आहे, मोबाईल नंबर, अकाउंट डिटेल्स सगळं भरायचं करायचे आणि खाली सबमिटवर क्लिक करायचं आणि तिथं तुमची KYC मेरी मीटिंग होने के बाद सबमिटचं ऑप्शन आलं की तिथं तुम्हाला KYC successful असं ऑप्शन तिथं येऊन जाईल. ओके, ह्याद्वारे तुम्हाला KYC करायची आहे. लॉग आउट म्हणजे आपण आपल्या आयडीतून बाहेर कसं जाणार. सपोज तुमची ID आहे पण ती बंद करायची, ती कशी करणार लॉग आउट वर क्लिक केल्यावर. आणि फोर्थ आहे सपोर्ट. सपोर्ट कशासाठी आहे? आता खूप लोकांचे प्रॉब्लेम आहे की मॅडम आमचा पार्सल आलेला नाहीये, मॅडम आमची KYC झालेली नाहीये, मॅडम आमचा पेआउट आलेला नाहीये. तर त्याच्यासाठी कुठं व्हिजिट करायचं, त्याच्यासाठी मी सांगेल सपोर्ट ऑप्शन दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या अपलाईनला त्रास द्यायची गरज नाहीये. तिथं कंपनीचे काही कस्टमर केअर बसलेले आहे. तिथं जसं की डिस्पॅचसाठी एक आहे, आधार पेमेंटसाठी एक आहे, त्याच्यानंतर प्रोडक्ट काढण्यासाठी एक आहे आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या सोल्युशनसाठी एक आहे. तर तुम्हाला तुमच्या सपोर्टमध्ये कंप्लेंट टाकायची, तुम्हाला कोणती तक्रार तिथं म्हणजे मांडायची आहे त्या सपोर्टमध्ये तुम्हाला जाऊन लिहायची आहे. ज्या अकॉर्डिंग तुमचे प्रोडक्ट नाही आले, 10 दिवस झाले, 8 दिवस झाले, महिना झाला, तर तिथं तुम्हाला अपलाईनला त्रास द्यायची गरज नाहीये.
डायरेक्टली सपोर्टमध्ये तिथं तुम्ही बघू शकता, इथं क्रिएटचं ऑप्शन दिलेलं आहे, त्या क्रिएटवर क्लिक करा. क्रिएटवर क्लिक केलं की बघा तुमचा पेज ओपन होईल आणि तिथं तुम्हाला बघा इथं क्रिएट सपोर्ट तिकीट्स आले, तर ह्या प्लेसवर क्लिक करायचंय तुम्हाला. बघा इथं तुम्हाला केवायसी सपोर्ट म्हणजे केवायसी रिगार्डिंग जर प्रॉब्लेम असेल तर ह्या ह्याच्यात मांडा. मेंबर सपोर्ट, जसं तुमचं मेंबर तुम्ही आयडी लावली पण तुमच्या डाऊनला ती शो होत नाहीये, दिसत नाहीये, तर तुम्ही मेंबर सपोर्टमध्ये जा. डिस्पॅच सपोर्ट म्हणजे तुमचे प्रॉडक्ट 8 दिवस, 10 दिवस, महिना झाले, 15 दिवस झाले, 2 महिने झाले, अजूनही आलेले नाहीये, तर तुम्ही इथं लिहा. किंवा तुमचे प्रोडक्ट आले पण डॅमेज आले, फुटलेले आले, तर तुम्ही इथं मांडा की माझा प्रोडक्ट, हिंदीमध्ये लिहा, मराठीमध्ये नाही. तिथं लिहा की जो मेरा प्रोडक्ट आया हुआ है लेकिन वो डैमेज है, पूरा फुटा है, तर ते रिपीट तुम्हाला ते फोटो वगैरे मागतील आणि परत तुम्हाला तुमचे प्रोडक्ट रिटर्न पाठवतील. किंवा आले नसेल तर तिथं लिहा की ह्या डीडी नंबरचा, जसं इस डीडी नंबर का जो पण असेल तुमचा DD 1234 एक्झाम्पलसाठी, आणि तिथं लिहा की मेरा प्रोडक्ट अभी तक नहीं आया है, इस डेट को मैंने ऑर्डर प्लेस किया था. तर तुम्हाला लगेच तिथं तुमचा डिस्पॅचचा तुम्हाला कंपनी रिप्लाय करेल, कस्टमर रिप्लाय करेल की तुमचा प्रोडक्ट तिथं डिस्पॅच झालेला आहे, विदिन 4 ते 5 डे मध्ये भेटून जाईल. आणि पेमेंट सपोर्ट म्हणजे तुम्ही केवायसी केली आहे, तुमचा पेमेंट पण बनला होता, वॉलेटमधून झिरो पण झालेला आहे पण अकाउंटला आलेला नाहीये, तर तुम्हाला इथं पेमेंट सपोर्टमध्ये जाऊन सांगायचं आहे की मेरे आयडी का पेमेंट मुझे अकाउंट में नहीं आया है. तर ते तुमचं चेक करतील, IFSC code चुकला असेल किंवा अकाउंट नंबर चुकला असेल, काय कारण असेल की तुमचा अमाऊंट तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर नाही झाली, तर ते तिथं तुमचं सॉल्व्ह करेल. आणि online activation support, online activation असं की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर प्लेस केला, आयडीचा पैसाही कंपनीला गेला पण ती आयडी ऍक्टिव्ह झाली नाही, म्हणजे ती आयडी रेडच आहे, फ्रीच आहे, तर तिथं तुम्हाला सांगायचंय ह्या डीडी नंबरचं मी पेमेंट केलेलं आहे, ऑर्डर प्लेस केली पण आयडी ऍक्टिव्हेट झालेला नाहीये, तर ते लगेच तुमचं तिथं लगेच 24 हवर्स मध्ये तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. तर तुम्हाला तीनदा तीनदा तुमच्या अपलाईनला कॉल करायची गरज नाहीये, डायरेक्ट कस्टमर केअरला तुम्ही तिथं तुमची कंप्लेंट मांडायची, 24 तासात तुमच्या कंप्लेंटचं सोल्युशन ते देतील. ओके, तर ज्यांचेही पार्सल आले नसेल त्यांनी सपोर्टमध्ये जाऊन तिथं सांगा. ओके, तर आज आपण सपोर्ट पर्यंतच बघणार आहोत. कोणाचे क्युरीज डाऊट असेल तर विचारा. म्हणजे आपल्याला दोन लेग भेटतात, राईट आणि लेफ्ट, डावी बाजू आणि उजवी बाजू, ते कुठं बघायची?
आता तुम्ही 2 लोक जॉईन केले, त्या दोन्ही 4 केले, 4नी 8 केले, तर हा जेनोलॉजी ट्री आहे. म्हणजे ट्री म्हणजे झाड. म्हणजे आपण जेव्हा आपल्या आयडी खाली मेंबर जॉईन करत जातो तर त्या ट्री मध्ये ते दिसत राहतात. जसं की आपल्याला बघा इथं राईट आहे, एक लेफ्ट आहे, हा राईट आणि हा लेफ्ट. आणि आपण डायरेक्टली जेव्हा जॉईन करतो 1 2 3 तिथं डायरेक्ट मध्ये दिसतात टोटल लेफ्ट आणि टोटल राईट. तर तुम्ही बघू शकता हा राईट लेफ्ट आहे आणि हा राईट आहे. आपल्या डाऊनला जसे जसे आपण मेंबर जॉईन करतो तर तुम्ही बघू शकता हा रेड रेड दिसतोय म्हणजे हा आयडी फ्री आहे, हा येलो दिसतो तर हा आयडी ऍक्टिव्ह आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे बघतात हे ग्रीन आहे म्हणजे हे ऍक्टिव्ह मेंबर आहे, मेंबर जॉईन करतात म्हणून ते ग्रीन दिसतात तुम्हाला. तुमचा ट्री तुम्हाला इथं शो होते. त्या खालचा ट्री बघायचं तर त्यांच्या नाव, फोटोवर क्लिक नाही करायचं, नंबरवर क्लिक नाही करायचं, नावावर क्लिक करायचं. नेमवर क्लिक केलं की त्याच्या खालची ट्री ओपन होत जाते. जसे जसे तुम्ही मेंबर जॉईन करणार तशी तशी ती ट्री ओपन होत जाणार. त्याला म्हणतात जेनोलॉजी ट्री. तर तुम्हाला कुठं ट्री मध्ये, ओके. आणि जेव्हा तुम्ही टोटल अर्निंग, टोटल इन्कम कशी बघायची, टोटल पे आउट, तर हा ऑप्शन आहे टोटल पे आउटचा. जेव्हा तुम्ही क्लिक करतात तुमची जी वीकली इन्कम असते ती इथं दिसते की ह्या आठवड्यात किती आली, 2 तारखेला किती आली, 26ला किती आली, 14ला किती, 19ला किती आली, हे तुम्हाला तिथं शो होणार. ओके. तर तुम्ही ट्री तुमची बघायची, राईटला किती मेंबर आहे, लेफ्टला किती आहे, विकर कोणता आहे, विकर पॉवर कोणता आहे. समजा एका साईडला 5000 PV आहे राईटला आणि लेफ्टला 1000च आहे, तर लेफ्ट साईड तुमची विकर लाईन आहे. तर तुम्हाला जॉईनिंग कुठं टाकायची आहे, विकर लाईनला. जसे विकरला तुम्ही जॉईनिंग करणार तुमच्या राईटचे जे पॉवर आहे त्याला मॅच होणार आणि तुमची इन्कम वाढणार. एकच सेकंद, KYC केली पण व्हेरीफाय नाही झाली, काय हरकत नाही मॅडम, आज होऊन जाईल.